हॅलो, मी माया, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर नवीन लग्न झाल्यानंतर आमच्या इकडे नव नवीन नवरा नवरींना उखाणे घ्यायला लावतात आणि काही खेळ खेळायला लावतात. तर म्हटलं की तोही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. आणि सगळे जमलेलो, सगळेजण होते, काका काकू मामा मामी सगळेजण होते. तर म्हटलं की त्यांनाही खेळ खेळायला लावूयात आणि हा व्हिडिओ तुमच्यासोबतही शेअर कर करता येईल. तर पुढे बघा कसं नाव घेतात दोघंही. तर इथे जेवढे जण मॅरिड आहेत तर त्यां त्यांना सर्वांना नावं घ्यायला लावतात. खूप मजा येते, खूप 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 मजा केलेली आम्ही त्या दिवशी.
सांगितलं नाही त्याला.
एक होती चिऊ, एक होती माऊ, अंजलीचं नाव घेतो ना डोकं नका खाऊ.
आता दुसरं, आता दुसरं, दुसरं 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 घ्या.
भाजी भाजी मेथीची, अंजली माझी प्रीतीची.
हे काय गावात
ते मामाच्या जमान्याचं आहे.
नाव घ्या, नाव घ्या अंजली.
नाव घ्या, नाव घ्या अंजली.
अरे तीन चार घेतला रे इकडे.
अजून एक, अजून एक. इंग्लिश काय तर घ्या, इंग्लिश. हा. येतंय येतंय मला माहिती आहे, बस आहे सगळं. येतंय. माई कोणतं?
आता घेतो किती आहेत?
नाही आता घे, तिने जे सांगितले ते.
एक होती चिऊ, एक होती माऊ, अंजलीचं नाव घेतो डोकं नका खाऊ.
अगं बाई, हो.
हे नाही मामा, ते दुसरं आहे.
ते पिल्लू बाई शिकलं आमचा.
कानात जाऊन दुसरं
हा, बघ की.
तिकडून दार काढा म्हणे, ह्याने जेंट्स लोकांना ऐकायचं नाही.
या या सगळ्याच्या नाव घेऊन या या.
झालं आता बहिणीचं.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं पुढचं आपल्याला कसं बोलायचं.
लग्नानंतर नवऱ्याला अहोच म्हणायचं, एवढंच राहायचं.
ए भोते तिच्यामधले.
मम्मीला वरती साफसफाई करत आले आले आले.
हा, काय झालंय? या आता मग.
सुपारी आहे का?
ए माहिती ते कर ना
आई, लाल सुपारी इकडे आहे ना? आई, छोटी सुपारी.
हे काय?
नवीन.
हातात चुडा, पायात जोडवी, मंगळसूत्राची.
सौभाग्य.
सौभाग्य. हातात जो- हातात चुडा, पायात जोडवी, मंगळसूत्र.
बघ त्याच्यात आणि पाठ कर.
वहिनी तुम्ही सांगा जावा.
हातात चुडा, पायात जोडवी, सौभाग्याची खूण, सचिन रावाचं नाव घेते, लिंबाळे यांची सून.
सांगावं.
माईक आणून द्या मामा.
बाई कशात देऊ? ते टोपल्या म्हणायले ते. तेवढं उचलून कसं आणा हे असं इकडे द्या. गच्च हे बघ असं असं धरायचं.
इस्कून घेताय भाऊ सोडून. नाही, मामा.
लेकीला लेकीला सांगितलं.
बादशाला शिकवायची गरज नाही, सगळं माहित आहे.
तू घे ना. सुपारीचं तयार करू लागले.
नाही, नाही, ते खेळायचं.
तोपर्यंत नावं घे. ते ना आता.
साडे.
एक दोन एक दोन साडे साडे तीन.
सचिन भाऊ. सचिन सचिन ये. ती दुसरी आहे ना? हीच होती. एकच होती.
दुसरी दुसरी.
एकच दिली चांदीची, तीच दिली.
अजून एक बार.
अजून एकदा. टाक. Once more. टाक आणि फिरू. Once more. Anjali आता तू घ्यावा बरं.
लय मोठे फुले.
ए, हळूहळू किती हळूहळू.
राहू द्या, फिरू द्या दीदीला. हा.
दीदीने हातामध्ये घ्यायची डबल रिटर्न.
माझी माझी टाक, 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 टाक.
त्यांच्याकडे चालले का?
दीदीला चान्स होता, दीदीने नाही केलं.
दिसलं. आयडिया सांगितली ना.
दीदीला पहिलं सांगितलं होतं मी.
असं घ्यायचं नसते.
ते पहिलं बरं होतं तुला चान्स.
दीदीने चान्स मारले तेव्हा. आता वन टू थ्री स्टार्ट.
नाही, सचिन मामा यावेळेस हळूहळू केलं, अशी अशी करतात
सोडले भावना मुद्दाम अलीकडे अलीकडे. भावना हातच नीट डीप मध्ये हे केलं, अलीकडे अलीकडे ठेवलं.
त्यानं बरोबर घाटाला.
हं, लगेच जाऊ दे.
Very good.
Sachin नाव घ्या ना की.
घ्या माय असं करला असं मी काय नाही
पण नाही.
आय त्यांनी मी नव्हते, मी झोपले तिकडे लकीला झोपला ते.
परत मध्ये टाकले स्वतः.
आवडलं तिला.
चला.
आता काय?
ए, थांबा ना,
ए, नाव घ्यायला.
आपण आपलं लँग्वेज यूज करायचं.
अगं तू सांग ना, तिने घेते ना.
साखरेचा खवा खडा खावा आणि शंभू माझ्या तळहात असं.
आणि माझ्या हाताचा फोड असं घ्या.
पण हे पाच वेळेस घ्या लागतं.
हा. एक मोडायचं, एक घ्यायचं.
तू घे.
पहिले यांना घेऊ द्या आपण. आता यांचं झालं, मी बघितलं खूप वेळ त्यांचं झालं आता लग्न.
आता आमचे कसे आमच्या आमच्या काळातले.
आडवा.
नासिक का आईना संभाजीनगर में रहना, दीपक का कहना फैशन में रहना.
दीपक का कहना वो ये तो फॅशन में रहना.
नाही, वहिनी काय
आता एक मोड एक.
आज मोडत मोडतच घे ना.
साखरेचा खावा खावा तवा गोड, अंजलीचं नाव घेतो.
अंजली माझ्या काकाला दे. घे आणि हिमाचल पर्वतावर
हिमाचल पर्वतावर बर्फाच्या राशी
बर्फाच्या राशी अंजली माझी
अंजली माझी
आणि काय आजी तुझं
दोन दोन.
घे मग.
अजून एक गुरु. आतरवर पत्रवर पत्रवर भात भातावर तूप तुपासाचा वाडा वाडा तसे तुळस तुळशी लगाते पाणी. आजवर होते आई बाबाची ताने, आता झाले दीपकची राणी.
आता तीनच झाले, चार कर.
आणि बागे देणी गाते बसून, दीपकचं नाव घेते कारमध्ये बसून.
आणि माझ्या पाच हजार बराबर.
ते असं
घे, तुझ्या ताईचा नंबर आहे, घे लगेच मागं.
घे तू घे.
आता लय वर्ष झाले, हे नवीन नवीन होते बघ सगळे. का तू काय जुनी आहे काय?
वहिनी इथून सांगाल ती नाव, तिथे गेल्यावर चार नाव घेणार आता.
एक राहिले.
कलवरीनं पण न्यायचं राहते एक.
नवीन लावा.
कलवरीनं पण न्यायचं असतंय. थांबा थांबा, कलवरीचं ऐकू द्या. थांबा, कलवरीचं ऐकू द्या.
आणि सचिनची कलवरी माया आधी तू घे माया. नवरीची मागून घेते. माया आधी.
घे पटकन.
येते येते घे.
मोबाईल मध्ये बघावं.
तुमचा मोबाईल काय?
चांगलं वाटत नाही, पण जगून कशी घेतली पटापट.
लाजत नाही जगू.
कलवरीने घेऊ द्या आणि जाऊन द्या आणि उतू द्या आता.
कलवऱ्या कलवऱ्या घेऊ द्या.
हा, थांबा, उतू द्या लवकर.
नवरदेवाची कलवरी घेणार आहे.
हा, मग आधी नवरदेवाचीच घेते ना मग.
सोन्याची अंगठी, चांदीचं पैंजण, प्रशांत नावाचं नाव घेते.
प्रशांत नावाचं.
ऐका सर्व. ऐका सर्व काय का प्रशांत रावांचं ऐका.
हा, द्या कलवरीने घेऊ द्या.
तळीखेड नगर सोन्याची डगर, त्या डगरीला दहा मेका, दहा मेकाला दहा गाई, दहा गाईला दहा मोती, मोती गेले कळवातींच्या घरी. पान खाते करकरा, घाम येतो दरदरा, काढते पदर घालते वारा. अशी नाव घेते एक मधुकर सुरविंशाची लेक. अशी नाव घेते गहीन हरीशवर्धनची बहीण. नाव घेते काशी रामची भाची. नाव घेते राणी ये ना माय आता.
मम्मी.
नाव घेते शानी जगदीश रोहिंशाची राणी.
इथं बाकी हो मामा, कुठं चला? हा, बरं घ्या.
तुम्ही कोणतं म्हणत होता ते म्हणा.
दुसरं घ्या.
हा, काका कोणतं?
तुम्ही ऐकलं मामीचं?
खाली खाली.
नाही, कोणी नाही
कोणीच नाही ऐकलं.
ते ते वाला ते वाला म्हणा.
घ्या घ्या घ्या.
ते वाला म्हणा. ते खाली तर आहे ना, खाली तर आहे ना तिकडे.
हा, खाली आहे. हा, रुई आहे ना, रुई. रुई असं कर का.
दादू पण आहे, दादू दादू पण आहे बाबा. जाऊ द्या, मीच खातोय. सर. हा. म्हणा.
पहिल्यापासून.
तुझ्यासाठी
पहिल्यापासून.
म्हणजे आकाशातले तारे.
मॉय मॉय. हा, परत परत हा.
समुद्राचे पाणी झाले खारे, तुझ्यासाठी आणले च- च- आकाशातले चंद्र तारे. जगूसाठी.
महिने असतात बारा, शुभांगीमुळे वाढला आनंद माझा सारा.
जानू कांबळे, जानू कांबळे.
जगू.
झालं नाव झालं.
माझ्या मामा तेवढा समोर पण पुन्हा
काय फायदा नाही
काय फायदा नाही.
ते सगळे धंदे तुम्हीच करायला लावला.
पप्पा पप्पा ते ते वाला करा ना, ते वाला नाव.
कोणी जवळ नाही ना.
मजा येते खूप. इकडे अरे मला माहिती मजा येते. मला इकडे मला इकडे. बंटी इकडे. मी नाही बसत आहे.
तुम्हीच बसा ना, चांगलं वाटतं.
हा पप्पा.
नाही, मला काही येत नाही.
येतंय, येतंय, असं नाही तयार झाला.
बरं, भैयाला एक नाव येतं, भैया शिकवतात तुम्हाला.
मामा, काका तुम्ही काका घ्या ना. हा.
विचार करा, विचार करा.
विचार करायला.
चालू वर्तमान काळ.
भविष्यकाळ काय म्हणणार?
मामा ना.
हे, या
मामा मामा.
मला पण नाव घ्यायचंय.
सुरेखा मला बघून मूर्ख म्हणा. दिवस होता खुरप आणि सुरेखा बघून मला मूर्ख म्हणा.
दिवाळीत होतं खुरप आणि सुरेखा मला बघून मूर्ख.
मला बघून मूर्ख.
अजून एक घ्या ताई. अजून एक घ्या ताई तुम्ही.
आम्ही दीपक भाऊला हेच सांगणार, मूर्ख म्हणजे काय?
त्यांना घाबरला येतं.
घाबरलेला काय तर अलगच आहे, मी नाही घेत.
हा, आमचे मामा आले. हा.
हा, या. या, या. या आता आम्हाला घ्यायला लावलं, या.
मामीला बोलवायला गेलते वाटतं.
मामा.
मामी आली इकडे.
ए, राहुल, मामीला पाठवू ना मध्ये.
राहुलचं बिन दीपकचं बी राहिले.
काय तुम्हाला येत
मला येत
सांगतो.
मामा घ्या.
आणखीन दोन.
ए, तिकडं तिकडं म्हणा सरकार.
मामाचं झालं का दीपक मग पिंट्या?
हा मामा घ्या.
तिकडे ती.
घ्या ना.
चलते गाड़ी निकलता धूर.
थांबाय का?
चलते गाड़ी निकलता धूर, सुबह में आत्मा गुलाब का फूल. है ना?
बोल
आता तुमची बारी पिंट्या भाऊ.
एक एक. घ्या. नाव. नाही, ह्यांचा पहिला मान.
माझं तर ताई बिट्याला तुम्ही घ्यावं लागत. असं नाही, माझं ताई भेटल्या मग माझं लागत तसं त्यांनी बरोबर.
काकू, काय झालं?
मामा नाव
दीपक पळाला बघा, दीपकला पकडा जरा.
मला कसं हे का नाव घेतलं की कसं? जगदेवी.
मग आता जगदेव.
बस.
चलते गाडी निकलते.
पप्पा इकडे मान म्हणणारेच वाटतं पप्पाच्या.
ए, सरक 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 सरक.
हा आता
मामा म्हणा जोरात. माईक देऊ का?
काहीतरी काहीतरी.
त्याचं नाव मला माहिती.
म्हणे थांब पप्पा म्हणजे पप्पा अशी
मामा आठवला लागले आता नाव.
नाही, मी घेतो घेतो घेतो.
घेतलं तर म्हणल्या तुम्ही घ्या ना.
मी काय सुरेखा सुरेखा म्हणलं नाही, दुसरं येत नाही.
नाही नाही, येतंय. सगळं येतंय. सगळं
आधी ते कसं मोडायचं.
मोडल्याशिवाय नाव घ्यायचं. हा मामा घ्या. हा येते येते.
मामा म्हणा.
बरोबर, कसं नाव घेतो तुम्हाला सांगतो मी. आपण राहतो औरंगाबादमध्ये, आठ दिवसाला येते पाणी. हा? आपण राहतो औरंगाबादमध्ये, आठ दिवसाला येते पाणी. जसं वेळ मिळाला तशी झोपते माझ्या औरंगाबाद.
कृष्णाचा खेळ संध्याकाळची.
वा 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 वा. सुप्पा मामी.
नाही, ते वेगळं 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 वेगळं.
अजून टाइम नाही झाला मामी. हा, अजून एक.
एक लंब यांच्यापेक्षा मोठं घ्या बरं ताई तुम्ही.
तो लंबा वाला म्हणा तुम्ही, लंबे खूप खूप लंबा असेल.
कोण लंबा घेतंय बघ बरं.
ऐकलं होतं कधीतरी.
सगळ्यांना ट्रेनिंग द्यायची आता. नाव द्यायची.
मला
सवासणीच्या मळ्यात. आणि हे कुठे गेली वहिनी ती शिरूची मम्मी? आमची मम्मी.
झालं झालं.
मामा बघायला ताई.
गुलाबाचं फुल दिसायला ताज, मी नाव घेते सौभाग्य माझं.
काकू तुम्ही या गावात.
मी घेतले किती नाव?
शिरू. हा, येत नाही.
मला येत नाही, मी
हो हो घेणार आहे, घेणार आहे.
घ्या घ्या आता.
बरं, मी घेते. विद्यापीठ गेटला सोन्याची वीट, अशोकरावांचं नाव घेते, लक्ष द्या नीट. आता
सुंदर पैठणी, त्याच्यावर सोन्याची नक्षी, राहुल रावांचं नाव घेते, तुम्ही सगळे साक्षी.
अजून गाव लावला.
चालू आहे रे.